नमस्कार, श्री स्वामी समर्थ. असं म्हणावं लागेल गणपती बाप्पा मोरया. आणि आपण दरवर्षी नाही करत, पण या वर्षापासनं गणपतीच्या मूर्ती आपल्याला दादासाहेब लाटे यांनी दिल्या होत्या की तुमच्या इथे आपण जे बेवारस बेघर लोकांसाठी हक्काचं घर चालवतो म्हणजे शांतीबन, तर तिथले आपले जेवढे मेंबर आहेत तर त्यांना पण काहीतरी छान असा एक उत्साह आणि गणपतीचं महत्त्व समजावं, बाप्पाचं महत्त्व समजावं म्हणून आपण गणपतीच्या मूर्ती यावेळेस पेंटिंग करण्यासाठी आणल्या आहेत. आणि खूप छोट्या मूर्ती आहेत त्यामुळे त्या लगेचच होतील. ऑलरेडी त्याचे मोल्ड काढलेले आहेत आणि त्याला पूर्ण बेस दिलेला आहे. आम्ही फक्त आता याच्यावर कलर देणार आहेत. सगळेजण देणार ना कलर? आणि सगळ्यांना आवडतं का? तर अशा प्रकारे छोट्या छोट्या मूर्ती आहेत. एवढे सगळे कलर्स आणून ठेवले आहेत. ॲक्च्युली दिवाळीमध्ये आपण पंत्या बनवतो तर त्याचे भरपूर कलर शिल्लक राहिले होते, तर म्हटलं कलर ते पूर्ण वाळून जातील, तर हे कलर आपण इथे देऊया. आणि छोटे छोटे कलर्स असे आणलेले आहेत आत्ताच. तर अशा प्रकारे आता आम्ही कलरिंगला सुरुवात करतोय. तर आमचे बाप्पाचे पूर्ण कलर झाले ना, मग आमचं नक्की तुम्ही कलर्स कसे झाले आणि कोणाचा गणपती बाप्पा छान कलर झाला तुम्ही नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. कलर दिला आहे सगळ्यांनी बघा. आणि तशाच पद्धतीने हाताला, पायाला आणि पोटाला बाप्पाच्या अशा प्रकारे कलर द्यायचा आहे आणि डबल लेअर द्यायची. हा, तो हा पिवळा कलर आहे सर, गोल्डन येल्लो. हा चालेल का?
त्याच्यामध्ये पाणी नाही नाही त्याच्यामध्ये वॉटर कलर आहे ना ते असंच थोडी द्यायचं त्याला त्याच्यामध्ये.
हम्म ॲक्रोलिक कलर. प्रकारे आमचं गणपती पेंटिंग चालू आहे आणि हे पेंटिंग केलं आहे मी आणि आमच्या ज्योतीनी बघा सर दाखव, थोडं झूम करून दाखवलं तरी चालेल. हे मी पेंटिंग केलं आहे हा बाप्पा. आणि ज्योती दाखव तुझा बाप्पा तिकडे. ज्योतीने अशा प्रकारे केला आहे. अजून डोळे व्हायचे आहेत गणपती बाप्पाचे. हा पेंट मी केलाय, हा ज्योतीने केलाय, हा आमच्या हिने पण छान केलंय बरं का. फर्स्ट टाइम सगळे पेंट करतायत पण सगळ्यांना येते. आणि तू पण दाखव ज्योती, ही ज्योती, ही ज्योती, ही मोठी ज्योती. आमच्या ज्योतिताईनी ना कुऱ्हाडीला असं ब्राऊन कलर देणं द्यायचं होतं किंवा असं गोल्डन किंवा तिने काळा दिलेला आहे. <laughs> आणि डोळे थोडेसे ठीक आहे पण काही हरकत नाही, खूप छान केलंय तिने, फर्स्ट टाइमच केलंय पण त्या मानाने चांगला केलेला आहे. आणि हा गणपती केला आहे कल्पेश सरांनी, जे आपल्या सेंटरचे सायकोलॉजिस्ट आहे, पण छान झालेला आहे हा पण. फक्त थोडंसं कलर फेंट झाला, थोडं डार्क पाहिजे होता, म्हणजे ना असं अजून अट्रॅक्टिव्ह वाटतो मूर्ती. तर अशा प्रकारे बाप्पा कलर करून झाले आहेत. आता आम्ही थोड्या वेळाने सगळे कलर करून झाले ना त्यातनं काही नंबर्स काढणार आहे, बघूयात कसे कोणाचे बाप्पा कसे छान छान दिसत आहेत.
इतकं सोपं नाहीये हे की आलं आणि पटकन केलं. त्याला एकाग्रता लागते, थोडंसं नॉलेज पण पाहिजे.
इमॅजिनेशन पाहिजे.
हां, की कशा प्रकारे, म्हणजे आधी थोडासा एक्सपिरियन्स असेल तर त्या व्यक्तीला येतं. आता आम्ही सगळेजण फर्स्ट टाईम करतोय. आपण दिवाळीच्या पंत्या करत असतो नेहमी, पण पंत्या इतके इझी असतात ना, सेम कलर देऊन थोडीशी गोल्डन बॉर्डर करायची. पण हे थोडंसं अवघड काम आहे, पण छान वाटतंय, मजा येते. हा ब्रश नाही घ्यायचा, थोडेसे डोळे करण्यासाठी थोडंसं किंचित बुडवायचं. आता तो ओल्या ह्याच्यात नाही दैवत आहे सगळ्यांचे. ठीक आहे, आता थोडंसं आता सेकंड मूर्ती जेव्हा करशील ना तेव्हा डोळे नका करू तुम्ही, डोळे मी करून देते. अशा प्रकारे ज्योतीने आमच्या किती मस्त गणपती बाप्पा पेंट केला आहे. अजून डोळे करायचे आहेत, हो की नाही? आणि आमची भावनाताईने पण खूप छान पेंट केला आहे. सॉरी, आमच्या ताईंचं नाव विजयाताई. <laughs> तर विजयाताईंनी बघितलं किती छान. अजून तिने ऑलरेडी हा दुसरा घेतलाय बाप्पा. आणि आमचे केमकर बाबांनी पण पेंटिंगला आत्ता आलेत ते. आता गणपती बाप्पाला घेतला आहे हातामध्ये केमकर बाबांनी आणि चालू केला आहे पेंटिंग. आम्ही अशा प्रकारे पेंटिंग चालू आहे. एवढ्या मूर्ती बॅलन्स आहे आणि एवढ्या झालेल्या आहे, पण असंच सगळ्यांना छान उत्साह वाटावा म्हणून आपण हे पेंटिंग करत आहोत. आणि सगळेजण किती मन लावून आनंदाने करतायत आणि छान वाटत आहे बाप्पाला पेंट करताना. असा उत्साह, कोणताही कंटाळा न करता, असे हे आपले गणपती बाप्पा सगळ्यांचे आवडते दैवत आहे. अशा प्रकारे आमच्या ज्योतिताईंनी हा गणपती बाप्पा केलाय कलर, आणि मी फक्त डोळे केलेत.
साप पिवळा केला.
<laughs> साप पिवळा पण असतो. हा साप आहे का कल्पेश सर?
हा नाही, शंकराचा साप आहे पोटाला.
कुठलं?
काही सांगते काही.
हा शंकर अं, वडील आहेत ना, मग त्यांचा साप आहे. बघा की निरीक्षण करा, शंकराचे अं, वडील आहेत
काय?
ती म्हणती साप आहे कमरेला गणपती बाप्पाच्या.
ना. हा तर त्यात बघा ना.
राहू दे, राहू दे. आपल्याला कमेंट मध्ये सांगतील लोक.
हा हा बरोबर. कमेंटमध्ये तुम्ही आम्हाला सांगा गणपती बाप्पाच्या कमरेला काय आहे ते.
हा का की हा का इथं साप आहे, साप आहे.
ज्योती म्हणती साप आहे.
शंकराचा वडील आहेत ना, ते गळ्यातला साप कमरेला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराजी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री म्हणा. अशा प्रकारे सुंदर सुंदर मूर्त्या पेंट केल्या आहेत बाप्पाच्या. तुम एवढे बाकी शिल्लक आहे. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा. बोला सगळेजण, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमच्या सगळ्यांनी आपली जी संस्था आहे शांतीबन मनोपचार पुनर्वसन केंद्र.